हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं. तर मित्रांनो ह्या महिन्याभरातच आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे. तुम्ही सुद्धा आपल्या लाडक्या बाप्पासाठी मूर्ती बघत असाल, काय कायनी बुकसुद्धा केली असेल. तर आपण आज जाणार आहोत हमरापूरमध्ये, जो गणपती बाप्पाचा गाव मानला जातो, जिथे गणपती बाप्पाला घडवला जातो, पेंटिंग केले जातो आणि उत्कृष्ट प्रकारच्या मूर्त्या भेटतात. तर तिथले गणपती खूप रेखीव आणि सुंदर असतात. तर आपण आज जाणार आहोत हमरापूरमध्ये, तिकडे खूप काही एक्सप्लोअर करणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो ह्या व्लॉगमध्ये आपण हमरापूरला व्हिजिट केली होती. तर हमरापूरचे आपण 5 गणपती कारखाने आहेत ते एक्सप्लोअर केले होते. तर पाचही गणपती कारखान्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गणपती आहेत. तर ह्या व्लॉगमध्ये 6 इंचापासून ते 13 फुटी सार्वजनिक गणपती हे सगळं काय एक्सप्लोअर केलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये पूर्ण पेंटिंगची प्रोसेस मी तुम्हाला दाखवलेली आहे. त्यानंतर इथे युनिक प्रकारचे व लेटेस्ट ट्रेंडिंग गणपतीसुद्धा आहेत. पाचही कारखान्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओ जे आहे ते पूर्ण एंडपर्यंत बघा. कारखान्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बालमूर्ती व सार्वजनिक मूर्त्या दाखवलेल्या आहेत. तर ही होती आपल्या व्लॉगची हायलाईट. आता डायरेक्ट भेटूया आपल्या मेन व्लॉगमध्ये. सो गाईज, जस्ट आता पेट्रोल वगैरे भरून झालेलं आहे आणि आता आपण निघालेलो आहोत मुंबई गोवा हायवेनी. जर तुमच्याकडे बाईक किंवा कार असेल तर तुम्हाला हा रूट आहे मुंबई गोवा हायवे, तर इथून तुम्ही जाऊ शकता. गाईज, कर्नाळ्यात जायचं असेल तर इथून तुम्ही कर्नाळ्यामध्ये जाऊ शकता. कर्नाळा फोर्टसाठी किंवा कर्नाळा ट्रेकिंग करायची असेल तर इकडनं तुम्ही करू शकता कर्नाळा ट्रेकिंग. हा तो स्पॉट आहे, आपण जाऊया कधीतरी. गाईज, आता आम्ही आलेलो आहोत हमरापूरमध्ये. जर तुम्ही बाय ट्रेन येत असाल तर पनवेलवर येत असाल तर पनवेल पेन किंवा दिवा रोहा ट्रेन आहे, त्यांनी येऊ शकता. तर आता आम्ही आलेलो आहोत हमरापूरमध्ये. तर हा स्टेशन आहे आणि इथून आपण बाय रोड जाणार आहोत. तर मित्रांनो रस्त्यामध्ये सगळीकडे बघू शकता आजूबाजूला कारखानेच कारखाने आहेत. इथे असं एकही घर नाही जिथे कारखाने नाही आहेत, सगळीकडे कारखाने आहेत. मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहोत हमरापूरला. तर आपल्या मित्राचाच कारखाना आहे राजचा. तर श्री समर्थ कला केंद्र म्हणून आहे. तुम्हाला मी खाली कार्ड पण देईन, जर तुम्हाला गणपती ऑर्डर करायचे असतील तर हे सप्लायसुद्धा करतात आणि तुम्हाला इथे येऊन ऑर्डर द्यायचे असेल तर ते पण देतात. पहिले तुम्हाला मी वरची प्रोसेस दाखवतो, जे पेंटिंगची प्रोसेस चाललेली आहे वरती, ती पेंटिंगची प्रोसेस दाखवतो. नंतर मी तुम्हाला हे सगळे गणपती दाखवेन. तर तुम्ही लास्ट टाईम बघितला राजनी पूर्ण आपला कारखाना दाखवला. तर ह्या टायमाला माझ्यासोबत आहे राजचा भाऊ बंटी, तो आता आपल्याला सगळा कारखाना दाखवणार आहे.
आता तुम्ही बघू शकता हा कच्चा मालाचा स्टॉक आहे.
गणपती.
आमच्याकडे पूर्ण स्प्रे मूर्त्या भेटतात. इथं सर्व पेंटिंग केलं जातं.
मूर्तींचे जे रेट्स वगैरे काय असतील ते मी तुम्हाला कार्ड देईन, त्याला फोन करून विचारू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेन.
पेंटिंग बघू शकता, फिनिशिंग आणि पेंटिंग मोस्ट ऑफ आमच्याकडे लोक फिनिशिंगसाठी येतात.
तर फिरकीवरती आता सोना चढवण्याची प्रोसेस चाललेली आहे. तर हे आहेत राजची मम्मी, वॉर्निशिंगचं काम चालू आहे इथे आणि हे राजचे वडील आहेत, ते सुद्धा वॉर्निशिंग करत आहेत. तुम्ही पाठीमागे बघू शकता पेंटिंगची प्रोसेस चालू आहे. तुम्हाला मी आताच दाखवले शॉर्ट्स, तर आता मी तुम्हाला दाखवतो पूर्ण पेंटिंग झालेल्या मूर्त्या ते खालती ठेवलेल्या आहेत कारखान्यामध्ये.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
काय इथे सगळे छोट्यापासून ते मोठ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत. हा वेगळा कारखाना आहे, तुम्हाला ह्याचासुद्धा मी कार्ड आता लवकरच देईन. तर छोट्यातल्या छोट्या मूर्ती पण आहेत आणि मोठ्यातल्या मोठ्या मूर्ती पण आहेत इथे. तर तुम्हाला आता मी मोठ्या मूर्ती दाखवायला नेतो. ही बघा आता लेटेस्ट ट्रेंड राम मंदिरची
देवा तुझी स्वारी आली,
तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता सर्व 4 फुटीपासून ते 13 फुटीच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत.
आनंदाची लाट आली, या वेड्या पिशा भगतांना देवा तुझी याद आली.
ह्या नॉन पेंटेड मूर्त्या आहेत. जर तुम्हाला अशा घेऊन जायच्या असल्या तर तुम्ही अशाही घेऊन जाऊ शकता आणि ऑर्डर दिली तर तुम्हाला पेंटिंग करून भेटेल. ह्या सगळ्या लेटेस्ट मूर्त्या इथे ठेवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
लागली ओढही देवा भेटीची, दाही दिशा तुरताही आगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन या निघालो सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आयला हो.
देवाचा देव माझे घरी यायला हो, देवाचा देव माझे घरी यायला हो.
मित्रांनो हा यांचा कार्ड, जर तुम्हाला मोठे ganpati ऑर्डर. तर मित्रांनो आता आपण दोन कारखाने बघितले. एक म्हणजे माझ्या मित्राचा कारखाना होता तो बघितला. दुसरा म्हणजे जर तुम्हाला मोठे ganpati ऑर्डर करायचे असतील किंवा छोटे पण ganpati आहेत तर तिकडेच पण तुम्हाला भेटतील, तर इथे येऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आता आपण जाणार आहोत बाजूलाच समोरच बल्लाल आर्ट म्हणून आहे, तर त्यांचा पण नंबर देईन तुम्हाला. सगळे नंबर मी खालती डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तिथे तुम्ही कुठेही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. तर आता आपण चाललो बल्लाल आर्टमध्ये.
चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
सो गाईज आता आम्ही जात होतो, जाता जाता आम्हाला दोन कारखाने भेटले. इथे पण मस्त मस्त ganpati आहेत, तुम्हाला दाखवतो. तर हा इकडे सगळे मोठे ganpati आहेत आणि इथे पण सगळे छोटे आणि एकदम अट्रॅक्टिव्ह ganpati आहेत, रेखीव काम केलेलं आहे. इथे पण तुम्ही बघू शकता. आधी आपण जाऊ अथर्व आर्टमध्ये, इथे सगळे मोठे मोठे ganpati आहेत आणि एकदम रेखीव काम केलेलं आहे. तर आधी इथे जाऊ.
खांद्यावर जानवा रेशमी शेला, पायान घातला घुंगराचा वाला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. दुर्वाशमी फूल
तर आता आपण आलो करण कला केंद्रामध्ये. तर हा आहे करण कला केंद्र.
फूल जास्वंदीचा, नैवेद्य 21 मोदकांचा, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
तर मित्रांनो ह्या बालमूर्ती बघा किती सुंदर वाटते, किती सुंदर अशी पेंटिंग केलेली आहे. डोळ्याची आखणी बघा मित्रांनो, बघितल्यावर असं वाटतं की बघतच राहावा मूर्तीला, खूप सुंदर आहेत.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे.
सो गाईज, आता आपले ganpati कारखाने बघून झालेले आहेत. इथे असे बघायला गेलं तर खूप कारखाने आहेत, जेवढे बघाल तेवढे कमी, कारण की हा गणपतीचा गावच आहे hamrapur. तर इथे जेवढे बघाल तेवढे कमीच आहेत. तर मी तुम्हाला थोडे दाखवले जेवढे मला शक्य झाले तेवढे. आणि ganpati तर सगळेच चांगले आहेत, कुठल्या पण कारखान्यात या, तुम्ही स्वतः व्हिजिट करून घेऊ शकता. So guys, I hope so तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल. तर आपल्या चॅनलवरती असेच लाईफस्टाईल आणि ट्रॅव्हल ब्लॉग्स, अनेक प्रकारचे व्लॉग्स आणि एंटरटेनमेंट होत असतो. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या फॅमिलीचे मेंबर बना आणि सपोर्ट करत राहा. Thank you, bye.